प्राध्यापक संजय साबळे यांनी देवराम लांडे यांच्याकडे खंडणी मागितली म्हणून जुन्नर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास आता पुढे होणार आहे. न्यायालयामधून त्यांना जामीनवर सुटका झालेली आहे. आदिवासी समाज आक्रमक झालेला आहे. आदिवासी समाजाच्या वतीनं जुन्नरमध्ये मोर्चा काढला जाणार आहे शुक्रवारी. नेमकी वस्तुस्थिती काय आहे, काय प्रकार आहे, मोर्चा का काढला जातोय? शेवटी देवराम लांडे ही सगळी मंडळी आदिवासीच आहेत. देवराम लांडे यांच्याकडे खरोखरच खंडणी मागितली होती का, किंवा या सगळ्या कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, आपण जाणून घेऊया. गवारेजी, नेमकं काय म्हणजे देवराम लांडे राजकारणामध्ये तुम्हाला आवडत नाही म्हणून त्यांना अडवण्याचा प्रयत्न आहे का, किंवा शिवसेनेमध्ये त्यांचा उद्या प्रवेश होणार आहे म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये काही खुपतोय का, याला काही राजकीय वास आहे का?
साहेब, प्राध्यापक डॉक्टर संजय साबळे एक उच्च शिक्षित तरुण आहे. तो आज समाजामध्ये विविध प्रकारची कामं करतोय, विद्यार्थी संघटनेसाठी लढतोय, शेतकऱ्यांसाठी लढतोय, कष्टकऱ्यांसाठी लढतोय, अनेक प्रश्नांसाठी हे सर्व मुलं संघटनेसाठी लढतात आपलं शिक्षण घेऊन. आमच्या डोळ्यात खुपायचं काही कारण नाही. देवराम लांडे 25 वर्ष राजकारणामध्ये आहेत, ते आमच्यामुळे आहेत, आदिवासी समाजामुळे आहेत. आम्हीच त्यांना मतदान दिलं, दुसरं कोणी दिलं नाही. त्यांनी कुठं प्रवेश करावा, कसं प्रवेश करावा याच्यामध्ये आमचं तीळ मात्र शंका नाही किंवा आमच्या मनात काही आडी वगैरे नाही. परंतु आपल्या समाजाचा एक तरुण जेव्हा काहीतरी काम करतो, तो पुढे जातो, तेव्हा त्याच्या वरती असे गंभीर गुन्हे दाखल करणे हे योग्य नाही. तुम्हाला कारण सांगतो, ते काय सांगतायत की संजय साबळेंनी नातीचा वाढदिवस केला, त्याच्यावरती बदनामीकारक पोस्ट लिहिली. तुम्हाला तुमच्या नातीचा, तुमच्या मुलांचा, तुमच्या स्वतःचा कसा वाढदिवस साजरा करायचा याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु एक समाजामध्ये काम करत असताना जी विधानसभा घडली, त्या विधानसभेमध्ये तुम्ही लोकांना अक्षरशः पैसे मागितले, हात पसरले, मी गरीब आहे, मी दीनदुबळे, मला मतदान करा.
लोकांनी पैसे दिले पण.
दिले पण. मग संजय असा एवढा मोठा चांगला म्हणजे हाय व्होल्टेज प्रोग्राम जेव्हा जुन्नर तालुक्यात शहराच्या ठिकाणी झाला, तेव्हा साहजिकच एक प्रतिक्रिया आली, काय का मग एवढे पैसे आले कुठून? त्याला उत्तर न देता त्याचा आवाज दाबण्यासाठी काय केलं का मी वडजवरून येत होतो, माझ्या गाड्यात 3 जबाबदार माणसं होती आणि संजय साबळे पुढे उभा राहिला, हात दाखवला, गाडी थांबवली आणि माझ्याकडे 1 लाख रुपयाची खंडणी मागितली, नाही तर तुला हातपाय तोडील आणि तळमाचीच्या डोंगरावरून टाकील. हे किती हास्यास्पद आहे. आज देवराम लांडे आपण ऐका ना, ते शोधतील, पण ऐका ना, हा प्रश्न आहे माझा की हे किती हास्यास्पद आहे.
नाही, ते खरं का खोटं पोलीस शोधतील.
जर तुम्ही बघितलं तर साधा देवराम लांडे कुठं उभा राहिला तरी शूटिंग करतो. एवढा मोठा गुन्हा घेतला देवराम लांडे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, विद्यमान सदस्य, एक नेता समाजाचा, 112ला कॉल करतात माहीत नाही. त्यांच्या खिशामध्ये SPचा फोन नंबर असेल, DYSPचा असेल, PIचा असेल, असा गुन्हा घडलो माणूस लगेच फोन करील का नाही? फोन केला नाही, बरोबर. आणि तसा कुठल्या प्रकारचा फोन नाही केला. 2 दिवसांनी उपरवती सुचली का हा माझ्यावरती खंडणीचा गुन्हा झालाय, मला इथं धमकावलंय आणि मग इथं पोलीस स्टेशनला येत आहेत. बरं, समोरच्याला काही इंटिमेशन नाही का तुमचा गुन्हा दाखल होतोय, संजय साबळे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे का, आधी काय किडनॅपिंग केले का? बरं, खंडणी मागायची काय कारण असतात? आतापर्यंत आपण पाहिलं, खंडणी मागताना काय कारण असतात? एकतर कोणाला तरी किडनॅप करतात, काहीतरी मोठं ब्लॅकमेलिंग, मग खंडणी मागतात ना. अशी सोशल मीडियावर पोस्ट टाकली आणि तुम्ही उद्या टाकू नको म्हणून मला 1 लाख रुपये देणार तर
पोलिसांनी गुन्हा दाखल करायची जरा घाई केली.
100% घाई केलेली आहे. मग पोलीस, आमचं म्हणणं आहे ना, पोलिसांनी सुद्धा का गुन्हा दाखल केला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि गाडीमध्ये जर तिघ जण होते तर तिघांचं स्टेटमेंट घेतले का इथं येऊन? आमचं बाकी काही म्हणणं नाही.
तुम्ही ज्या पक्षाचं काम करता किंवा ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करता, शरददादा सोनवणे म्हणाले होते आता मी आमदार झालोय, यापुढे खातरजमा केल्याशिवाय गुन्हे दाखल होणार नाही.
100% दादा याच्यामध्ये लक्ष घालतील. दादांच्या बद्दल तीळ मात्र शंका नाही. दादा योग्य निर्णय घेणारच, परंतु देवराम लांडेंनी कसं वागावं हे दादा नाही ठरवणार. त्यामुळे ते चुकीचं वागलं.
तेच देवराम लांडे शरददादांसोबत असं कळतंय की तुमच्या सोबतीला संगतीला येणार आहेत. मग देवराम लांडे यांना शिवसेनेमध्ये घेण्यात तुमचा विरोध आहे?
येणार आहे, घेणार आहे, अजून टाइम आहे, अजून रात्र उजाडे.
जर येणार असेल तर विरोध आहे?
नाही नाही, विरोध त्याच्यासाठी विरोध नाही, प्रवृत्तीला विरोध आहे.
पण जर पक्षात घेतलं तर मग मग पक्षात घेतलं पावन झाले.
यांनी कुठे घेऊ दे ना, पक्षात घेऊ दे ना. ऐका ना, पक्षात जरी घेतलं तरी शिवसेना सांगते, जर तोंड वाजून न्याय नसेल मिळेल तर तोंडात मारून न्याय मिळा. ही शिवसेना आनंद दिघे साहेबांची आहे, ही शिवसेना शिंदे साहेबांची आहे, ही शिवसेना शरददादा सोनवणेंची आहे. मला माहिती आहे शरददादा गोरगरिबांवरती अन्याय होऊ देणार नाही. कदाचित दादा तिथं कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे, दादा इथं येणार, दादा ह्या प्रश्नाला वाचा 100% फोडणार, दादा आमच्या मागे उभे राहणार. उद्या इथं आम्ही याच्यासाठीच आंदोलन ठेवलंय. आणि देवराम लांडेंच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर उद्या 10 वाजता बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ, की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सुद्धा आदिवासींचं किती मोठं योगदान आहे, तसं या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये सुद्धा आदिवासींचं योगदान आहे ना.
उद्या किती वाजता आंदोलन?
मग जर आदिवासींवर जर अन्याय होत असेल, आता कोण अन्याय करतोय? याच्या पाठीमागे आमचे राघोजी भांगरे लढले, बिरसा मुंडा लढले, कोणाविरोधात? दुसऱ्यांविरोधात लढले. आज आमचं दुर्दैव असं आहे की आमच्या माणसाच्या विरोधात लढले जाते. सुप्रीम कोर्ट म्हणते साहेब, मेहरबान सुप्रीम कोर्ट म्हणते आदिवासी माणूस हा साधे भोळे बाबडे. देवराम लांडे साधा भोळा बाबडा प्रामाणिक नाही आहे. तुम्हाला माहिती आहे देवराम लांडेंनी तालुक्यामध्ये किती कांड केलेली आहेत.
नाही, मला माहिती म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे.
सगळं माहिती आहे. मग माहिती आहे ना, पण त्याचा आवाज दाबल्याचा प्रयत्न आहे ना. संजय साबळे बोलला गुन्हा दाखल, कावा गागरे बोलला गुन्हा दाखल, बंडू उतळे बोलला गुन्हा दाखल, दत्ता गावारी बोलला गुन्हा दाखल, सुनीता बोराडे बोलली नवऱ्याची नोकरी घालवली.
हल्ली माध्यमांबद्दल सुद्धा बोलतायत की कोणीतरी येतं आडवा मोबाईल धरतं आणि बातम्या करतात.
हा जो प्रकार
देवराम लांडेंची हल्ली चिडचिड वाढले, त्याचं काय कारण?
चिडचिड नाही वाढली साहेब, माध्यमांनी या माणसाला दिलेलं महत्व आहे ते. त्यांनी आता काय केलं, 25 वर्ष आमच्याकडूनच मतं घेतली, मोठा झाला आणि आमचीच अवकात काढतोय. आता आम्हाला काय म्हण, काय त्यांची अवकात आहे? म्हणजे देवराम लांडेची अवकात समाजाचे पैसे खाऊन, समाजाच्या जीव मोठा होऊन, डेकनागत रक्त पिऊन एवढा मोठा झालाय तो का त्याला आता आम्ही किडे मुकोडे वाटायला लागलोय. एक मुंगी सुद्धा हाताच्या कानात घुसलो काय करते ना, हे देवराम लांडेला आता भविष्यामध्ये कळत.
आतापर्यंत देवराम लांडेच्या विरोधामध्ये तुम्ही अनेक वेळा लढले, आक्रोश केला, पुन्हा मित्र झाले. आताच हे आंदोलन तात्पुरतं की कायमस्वरूपी देवराम लांडे जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत, समाजाची माफी मागत नाही तोपर्यंत?
आम्ही अजिबात मित्र झालेलो नाही. तुमची इच्छा आहे का आम्ही रोज भांडत राहो?
प्रश्न तो नाही हो.
आमच्या विचारांची लढाई आहे.
मग ही बनवा बनवी का काय नेमकं काय समजायचं?
ऐका ना, नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मित्र झालो म्हणजे काय झालो का आम्ही त्याच्या गळ्यात हात घालून फिरतो का? नाही. आम्ही जेव्हा देवराम लांडे चुकीचा वागेल, जेव्हा चुकीचं काहीतरी करील, त्यावेळेस आम्ही बोलणारच आहे ना. मग काय आमचं काय बांधायला बांधणार?
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशीच आहे, हा जो खोटा गुन्हा दाखल केलाय, उच्च शिक्षित तरुण आहे, उद्या आमच्या समाजाचे कैलासवासी डॉक्टर गोविंद गारे हे जे शिकले होते ना PhD धारक, ते आमचा संजय साबळे शिकलाय. म्हणजे आज संजय साबळे आयुक्त होऊ शकतो, संजय साबळे प्राध्यापक होऊ शकतो. त्या संजय साबळेचं करिअर देवराम लांडेंनी बरबाद केलेलं आहे. म्हणून तो गुन्हा जो आहे त्या गुन्ह्याची चौकशी झाली पाहिजे. खोटा गुन्हा दाखल केला म्हणून जे जे दाखल करायला होते, मग ते पोलीस अधिकारी असू, देवराम लांडे असू, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, जर देवराम लांडे शिवसेना पक्षामध्ये गेले तरी देवराम लांडेच्या प्रवृत्तीविरुद्ध लढा सुरू राहणार?
100% राहणार. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, शरददादा बरोबर मी 18 वर्ष काम करतोय. दादा चुकीच्या माणसाला पाठीशी घालीत नाही, भले मग तो दादांचा भाऊ का असं ना किंवा कार्यकर्ता का असं ना, देवराम लांडेच्या प्रवृत्तीला दादा पाठीशी घालणार नाही, एवढं मी इथं तुम्हाला ठणकावून सांगतो. आणि तुम्हाला पण सांगतो की जोपर्यंत देवराम लांडे सुधरत नाही, त्याचं सगळं गोड बंगाल आम्ही उघडं करीत नाही, त्याला जोपर्यंत समाजाची तो माफी मागत नाही संजय साबळेची, संजय साबळेला परत नाक घासून माफी मागत नाही, तोवर देवराम लांडेला सुट्टी नाही. आता
तुम्ही दोन विषय मांडले की जोपर्यंत गौड बंगाल उघडं होत नाही आणि साबळेंची माफी मागत नाही. गौड बंगाल म्हणजे नेमकं काय म्हणायचंय?
तुम्हाला माहिती आहे आता सगळं, किती त्यांनी चिटिंग केलेली, किती मोठा भ्रष्टाचार तालुक्यामध्ये केलेला आहे.
काय गौड बंगाल म्हणजे काय?
मग तो अनेक प्रकारचा मागं मांडलेला आहे.
एवढा मोठा गंभीर आरोप.
ज्या बंडू उतळ्यांनी त्यांची माहिती मागितली तो बंडू उतळे कुठे आज? त्याच्यावर 3 खोट्या केसेस आहेत, 353ची आहे, खंडणीची आहे, चोरीची आहे. त्या केसेस बद्दल पण आम्ही बोलणार आहे ना वेळोवेळी. का बंडू उतळ्यांनी खरंच चोरी केली का? चोरी झाली आश्रमशाळेची, गुन्हा दाखल करतोय सिव्हिल माणूस, मुख्याध्यापक म्हणतो चोरी झाली नाही, बंडू उतळे गुन्हा दाखल. 353 मध्ये सुद्धा बंडू उतळे यांनी मुख्याध्यापक खंडणी मागितली, मुख्याध्यापक इथं ॲफिडेविट सादर करतोय, असा गुन्हा घडला नाही. दुसरा गुन्हा तो खंडणीचा. असं मग हे जे प्रकार चाललेत ना, हे चुकीचे आहेत, हे सगळे उघड होणार. आणि आम्ही त्याच्या धमक्यांना याला त्याला भीक घालणारा मी तर वैयक्तिक दत्ता गवारी नाही. मी देवराम लांड्यांना 2001ला जेव्हा जिल्हा परिषद होता आम्ही निवडून आणला, आम्हाला वाटलं होतं हा माणूस सुधरेल, समाजाचं काहीतरी करील, म्हणून समाज मागं उभा राहिला होता ना. असं काय कारण पुढे जाऊन तर वाईट वागायला सुरुवात झाली. वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध दत्ता गवारी बोलतो. देवराम लांडेच्या पर्सनल गोष्टीविषयी मला काही घेणं देणं नाही.
तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे या अशा प्रकाराला पाठीशी घालणार नाही, या आदिवासी युवकांच्या पाठीशी उभे राहतील अशा प्रकारचा दावा दत्ता गवारी यांनी केलेला आहे. त्यांचं गौड बंगाल किंवा जोपर्यंत ते माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवणार अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.